आम्ही खुद्द निपाणीचं, आमच्या ह्या सासूबाई आहेत. आमच्या सासूबाईसनी असं एकदमच पाठीत तेन दुखल्यागत व्हायलं म्हणून आम्ही निपाणीत दाखवाय गेलो देशपांडेंच्यात. त्या डॉक्टरनी चेकअप केल्यावर मग तिने लगेच ताबडतोब एन्जिओग्राफी कराय म्हणालं. एन्जिओग्राफी कणेरी मठाला केल्यावर नंतर तिने सांगितलं लगेचच्या लगेच ऑपरेशन करायला पाहिजे. मग ते आम्ही आम्हाला कुठलं तर पत्ता मिळाला माधवबागचा. मग माधवबागमध्ये पत्ता मिळाल्यानंतर आमच्या सासूबाईसनी लगेच तिथं त्या दाखवल्यानंतर तिथली ट्रीटमेंट चालू झाली. त्यासनी ब्लॉकेज दोन तीन होती, मग त्यासनी धाप पण लई लागत होती. मग इथला पत्ता मिळाल्यानंतर मग डॉक्टरनी सल्ला दिला की इथं ओके होते म्हणून. मग तिने पंचकर्मा, डाएट बॉक्स, त्यांचं औषध पाणी अगदी व्यवस्थित देऊन त्यासनी भरपूर धाप लागत होतं, तरी पण त्यांचं सगळं औषध पूर्ण झाल्यानंतर पंचकर्मा ते त्यांचं अगदी आता ओके आहे. आणि आमचं अजून पण औषधं म्हणजे आता दोन दोन महिन्यांना आम्ही घेतो आहे. आणि त्यांचं आता दोन तीन किलोमीटर चालते आता त्यांनी, आता सगळे एकदम ओके आहेत.